नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, महिला व बालविकास भरती आपली निघालेली आहे आणि यामध्ये तुम्ही बघितलं असेल जाहिरात प्रसिद्ध झालेली. महिला व बालविकास आयुक्तालयाअंतर्गत अधीक्षक, निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था रचना, कार्यपद्धती, अधिकारी, अधिव्याख्याता, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, सांख्यिकी अधिकारी गट ब राजपत्रित आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाअंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी गट ब या पदावर निवडीद्वारे नियुक्ती करता मर्यादित विभागीय स्पर्धा म्हणजे डिपार्टमेंटल एक्झाम आपण ज्याला म्हणतो त्या इथं आलेल्या आहेत, जाहिरात प्रसिद्ध झालेली. यामध्ये बघा, अर्ज सादर करण्याचा कालावधी तुमचा असणार मित्रांनो 24 नोव्हेंबर ते 14 डिसेंबर, म्हणजे टोटल 20 दिवस तुमच्याकडे असणार आहे. ओके, नंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 14 डिसेंबर असेल आणि शुल्क भरण्याचा 17 डिसेंबर असणार आहे ऑफलाईन चलनद्वारे. आता यामध्ये बघा, तुम्ही जर बघितलं असेल यामध्ये एकूण 258 पदांकरता ही जाहिरात असणार आहे. त्यामध्ये 11 पदं ही दिव्यांग व्यक्ती व्यतिरिक्त व्यक्तींकरता असणार आहे. ओके, आता कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात? डिपार्टमेंटल एक्झाम आहे, जे नॉर्मल विद्यार्थी ते नाही भरू शकत. डिपार्टमेंटल आपण एक्झाम याला म्हणतो, डिपार्टमेंटल वॅकन्सीज या आहेत. मग यामध्ये कोणत्या डिपार्टमेंटचे विद्यार्थी म्हणजे जे आता सध्या रुजू आहे, म्हणजे सध्या ज्या ज्या डिपार्टमेंट कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटमध्ये सध्या आहेत बुवा कार्यरत आणि ते कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात हे आपण आज बघणार आहोत. आपल्याला MPSC मध्ये बघितलं असेल तर त्यामध्ये त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे. तर यामध्ये बघा, तुम्ही जर बघितलं असेल तर सर्वात पहिले आरक्षित पदसंख्या बघा, एकूण 3 पदं ही ब्लाइंड आणि लो व्हिजनसाठी आहे, 3 पदं ही डेफ आणि हार्ड हिअरिंगसाठी आहे, 3 ही तुम्ही बघू शकता शारीरिक वाढ खुंटणे, विकृती, कुष्ठरोग मुक्त यासाठी आहे आणि 2 पदं ही डिसेबिलिटी है ना. त्यानंतर तुम्ही बघू शकता ओके, विशिष्ट शिक्षण अक्षमता आणि मानसिक आजार यासाठी जे आहेत त्यांच्यासाठी असणारे टोटल 11 पदं. ठीक आहे, यामध्ये बघा कोणत्या विभागातील कर्मचारी हे फॉर्म भरू शकतात हे आपल्याला बघायचे. यामध्ये 2 विभागातील, एक महिला व बालविकास विभागातील संवर्ग आणि ग्रामविकास विभागातील संवर्ग असे 2 दिलेले. या 2 विभागातील कर्मचारी फॉर्म भरू शकतात हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त नाही भरू शकत. आता बघा, यामध्ये जिल्हा परीक्षा अधिकारी असेल, अधीक्षक असेल, शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था कनिष्ठ, मुख्य अधिकारी, प्रभारी अधिकारी, कार्यकारी सचिव हे कोणी असेल तर हे फॉर्म भरू शकतात. ओके, लक्षात ठेवायचं आपल्याला. नंतर बघा, ओके, परीक्षा अधिकारी, उपअधीक्षक, सहाय्यक निरीक्षक, त्यानंतर कार्यालयीन अधीक्षक, मुख्य सेविका, समुपदेशक गट ब अराजपत्रित, संरक्षण अधिकारी, विधी सल्लागार. ओके, त्यानंतर इथं जर आपण बघायचं झालं तर जिल्हा तांत्रिक सेवा, ग्रामविकासमध्ये जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी वगैरे, कृषीमध्ये जिल्हा तांत्रिक सेवा गट क सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, जिल्हा तांत्रिक सेवा घटक विस्तार अधिकारी शिक्षण है ना, तर हे कर्मचारी फॉर्म भरू शकतात. विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी पंचायत, जिल्हा सेवा घटक, तर हे विद्यार्थी इथं किंवा हे कर्मचारी हे फॉर्म भरू शकतात, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे. तर त्यांनी सांगितलं याच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही कार्यालयातील कर्मचारी प्रस्तुत परीक्षेकरता अर्ज करण्यास पात्र नाहीत. ओके, हे लक्षात ठेवायचंय आणि तेव्हाच फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. त्यामध्ये टप्पे किती असणार आहे परीक्षेचे, तर एक लेखी परीक्षा असेल 400 गुणांची, त्यानंतर मुलाखत होईल 50 गुणांची, 450 मार्काचा पेपर असेल. परीक्षेत स्वरूप हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असेल, प्रश्नपत्रिका या 2 असणार आहे. <coughs> ओके, एकूण 450 गुणांसाठी परीक्षा असेल. Syllabus वगैरे तुम्हाला जो काय असेल तो सविस्तर Syllabus हा दिलेला आहे. ओके, हे तुम्ही बघू शकता आयोगाच्या याच्यावरती. आणि लेखी परीक्षा आणि मुलाखतीमधील एकूण गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवड करण्यात येईल, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे. यामध्ये पगार जर बघितला तुम्ही तर वेतन श्रेणी मित्रांनो जबरदस्त आहे, 47,700 ते 1,51,100 असे आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, 2 जून 2025 नुसार. ठीक आहे, तर चांगली पेमेंट आहे, अभ्यास करा, तयारी करा. जे विद्यार्थी किंवा कर्मचारी या डिपार्टमेंटमध्ये आहेत, या विभागामध्ये आहेत, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असं म्हणलं तरी चालेल. आणि आपल्या या चॅनलवरती आपण याबाबत जे सेशन असणार आहे ते सुरू करणार आहोत. जे नवीन असेल याच्यावर चॅनलवरती आपल्या, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन अपडेट मिळत राहील. ओके, येस, ही माहिती आहे. फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली, फॉर्म भरू शकता. अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.